आदरणीय शिवसेनेचे नेते जिल्हा संघटक प्रकाशजी भेगडे यांचा सन्मान. एक एक सन्मान घ्या, थांबा. मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. या आदरणीय श्री उद्योजक देवाजी गायकवाड, आदरणीय रुपेशदादा मारणे, राकेशजी पवार, तसेच आदरणीय गणेशजी सस्ते, शशांकजी बोडके, गणेशजी हुंडारे, सचिनजी बोरकर मान्यवरांचा सन्मान. गणेश या पुढे, सगळ्यांनी या पुढे. मंगेश शेठ या पुढे. नितीन शेठ सरपंच आपला बेगडे आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. हनुमानजी सुर्वे आपलाही सन्मान होत आहे. आपण सर्व मान्यवर वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. सर्व मित्रपरिवाराचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. आदरणीय उद्योजक देवाभाऊ गायकवाड आपलाही सन्मान होत आहे.